नमस्कार, मी श्री दीपक कदम आनंददायी कृतीयुक्त गाण्यांचा तास महाराष्ट्रातील विविध शाळांमध्ये सादर करतो. द्रोणागिरी स्पोर्ट्स असोसिएशन यंदा 23वा क्रीडा महोत्सव आहे, त्यासाठी माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा. द्रोणागिरी स्पोर्ट्स विशेष बाब म्हणजे यंदा 140 क्रीडा प्रकारांमध्ये 10,000हून अधिक खेळाडू सहभागी होणार आहेत. आत्तापर्यंत रायगड जिल्ह्यातील अनेक खेळाडूंनी आंतरराष्ट्रीय स्तरावरती नाव कोरलेलं आहे. आपण अपेक्षा करूया की यंदासुद्धा द्रोणागिरी स्पोर्ट्स असोसिएशनच्या खेळातून आपल्याला राज्य, राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर नाव कोरणारे खेळाडू मिळतील. 20 ते 24 डिसेंबर दरम्यान होणाऱ्या क्रीडा महोत्सवात अनेक व्यक्ती, संस्था यांना उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल रायगड जिल्हास्तरीय द्रोणागिरी भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. चला तर मग आपणही या क्रीडा प्रकारांमध्ये सहभागी होऊया आणि मग खेळाचा आनंद लुटूया. चला तर येत आहे ना द्रोणागिरी स्पोर्ट्सला, मी पण येणार आहे, आपणही या. या स्पर्धेसाठी सर्व खेळाडू, आयोजकांना माझ्यातर्फे मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.